डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर शहरामध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभा करण्याचं काम लवकरच सुरू केलं जाईल, अशी ग्वाही आमदार अमोल खताळ यांनी समाज बांधवांना दिली आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आमदार अमोल खताळ यांच्या शुभ हस्ते आज जयंतीनिमित्तानं पुष्पहार अर्पण केला गेला. यावेळी आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, शिवसेना तालुका प्रमुख रामभाऊ राहणे, रमेश काळे, शहर प्रमुख विनोद सूर्यवंशी, दिनेश फटांगरे, सौरभ देशमुख, रणजित जाधव, अंबादास अनमल, दीपाली वाव्हळ, सोमनाथ भालेराव, भारत गवळी, दिलीप रावळ, शशांक नमन यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. संगमनेर शहरामध्ये समाज भवन झालं पाहिजे अशी मागणी आंबेडकरी समाज बांधवांनी आपल्याकडे केली आहे. त्यांना आपण जागा शोधण्यास सांगितली आहे. त्यासाठी राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय राठोड यांच्या माध्यमातून वीस लाख रुपयांचा निधी उपलब्ध झाला आहे. तेही काम जागा उपलब्ध झाल्यावर लवकरच सुरू केलं जाईल, असं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलंय.
सर्व आमच्या पदाधिकारी समाज बांधवांना बरोबर घेऊन आम्ही सकाळी बाबासाहेबांना पुष्पहार घालून जयंती उत्सवाची सुरुवात केली आहे. विविध उपक्रम संगमनेरमध्ये आपण हे राबवत असून लवकरच आमच्या आशिष भाऊ असेल, कैलासराव असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा आपण लवकरच इथं उभारत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राज्यघटनेमुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळं माझा इथून पुढील काळात सर्वसामान्य घटकांना न्याय देण्याचा प्रयत्न राहील, असंही आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.